राज्याच्या हितासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावे अशा प्रकारचे कार्यकर्त्यांची इच्छा असताना तेरा तारखेला आदित्य ठाकरे आणि चौदा तारखेला राज ठाकरे यांचा वाढदिवस आहे त्यानिमित्त ठाण्याच्या था नितीन कंपनी परिसरामध्ये बॅनर लावण्यात आलेला आहे खास करून जे काय बॅनर लावण्यात आले आहे बॅनरवरती महाराष्ट्राच्या हितासाठी आणि आपल्या पिढ्या समर्पित करणारं नाव म्हणजे ठाकरे आहे आपल्या दोघांचंही वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा तेरा आणि चौदा तारीख हा दोघांचा काका आणि पुतण्यांचा वाढदिवस आहे हा वाढदिवस असताना दुसरीकडं राज्यभरातल्या लोकांची किंवा मग जनतेची जी काही इच्छा आहे तसंच कार्यकर्त्यांची जी काही इच्छा आहे की भविष्यात राज्याचा गाडा नीट चालावा यासाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येऊ अशा आशयाचे सर्व ठिकाणी बॅनर लागत असताना काल ठाण्यात तीन अथनाका परिसरात देखील अशा प्रकारचा बॅनर लागला होता आणि आज ठाण्यातील नितीन कंपनी परिसरात देखील अशा प्रकारचा बॅनर लागलेला आहे विशेष म्हणजे हा जो काही बॅनर लागला होता त्याच्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय कार्यकर्ते देखील उत्साही आहेत आणि आपण बघू शकतो की कार्यकर्त्यांचा जरी उत्साह असला तरी देखील जे काही ठाणेकर नागरिक आहेत त्यांना देखील वाटतं की या दोन्ही भावांनी एकत्र यावं दोन्ही भाऊ जर एकत्र आले तर नक्की त्याचा फायदा जी महाराष्ट्रातली जनता आहे किंवा मग जे काही मुंबईकर किंवा ठाणेकर आहेत किंवा संपूर्ण राज्यातली जनता यांना होऊ शकतो आणि चांगलं राज्य येऊ शकतं असा देखील विश्वास ठाणेकरांनी व्यक्त केला आहे या बॅनरच्या माध्यमातून काका आणि यांना जरी शुभेच्छा दिल्या असल्या तरी भविष्यात दोघांनी एकत्र यावं अशी देखील ठाणेकरांना वाटतं